लग्नात महादेवाच्या पिंडीला नमस्कार करते वाकून आणि माझ्या धन्याचं नाव घेते तुमच्या सगळ्याचा मान राखून. तवा म्हणतेस की गे तू मान राखतोय खरं, नंतर ना लग्नानंतर ना असं तुझं काय ग्रह फिरत्यात, काय एवढं तुझ्या जीवावर येतंय? जरा जरी त्याचा मान आ डायरेक्ट अरे तुरेवर कुस्ताड खेळायला उठतीस तू, आ भांडी फुडतीस, ते लाटणं फेक फेकून मारतीस. आ परवा एकाला लाटणं माने खॉक पडले इथे, खॉक टाक सुद्धा बसत नाही. डॉक्टर म्हणला गॉन केस घेऊन जावा. नवरा बायको या भांडणात म्हटलं आम्ही टाकं घालीत नाही. काय करायचं लग्नात घेऊन बसा मग आहो तुम्ही, मग ते घेत जावा केकावर केक, डबल केक आणि माझ्यासाठी ही लाखात एक, दोन बॉटल टू ग्लास आणि माझ्यासाठी हा फर्स्ट क्लास काय हाय त्याच्या. <laughs>